हे चर्चगेट स्टेशन, इकडे पोलीस आहेत उभे. आणि आता वाजले. समोरचा नजारा आहे, बघण्यासारखा नजारा आहे, भारी. तर हे बघा केवढं मोठं मैदान आहे, वानखेडे स्टेडियम मैदान. आणि I P एलच्या मॅचेस चालू होतात ना, तर इथं भरपूर भरपूर गर्दी असते, जबरदस्त अशी. shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे, मी आणि माझा मित्र आहे, आम्ही मरीन लाईनला चाललो आहे, चर्च चर्चगेटवरनं. मरीन लाईन ना अशोक? चला, तुम्हाला मी चर्चगेटमधलं वानखेडे स्टेडियम मैदान दाखवतो, समोरच आहे मित्रांनो वानखेडे स्टेडियम है ना अशोक? हे बघा, आणि आज आम्ही चर्चगेटला चाललोय, मरीन लाईन. आणि समोर दिसतं ना हे वानखेडे स्टेडियम मैदान आहे, जे चर्चगेटच्या पाठचं स्टेशन आहे मरीन लाईन. तर हे तिथे आहे वानखेडे स्टेडियम मैदान मुंबईमधील. आणि इथे सचिन तेंडुलकरचा पुतळा आहे बावीस फुटाचा. आता आम्ही चाललोय मरीन लाईनला. तर हे बघू शकता, हे मोठं मैदान आहे जिथे मॅची होतात इंटरनॅशनलच्या. तर हे मैदान आहे वानखेडे स्टेडियम. आणि आता लास्ट स्टॉप आहे चर्चगेट. गाडी थांबले, I P एलच्या मॅची चालू होतात तेव्हा. तर मित्रांनो, हे बघा मैदान असं आहे, वानखेडे स्टेडियम मैदान. आणि ते संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळचे वाजले आता सहा वाजून बारा मिनटं. चला, आणि समोरनं ट्रेन येते विरारला जाणारी. तर हे बघा केवढं मोठं मैदान आहे, वानखेडे स्टेडियम मैदान. आणि I P एलच्या मॅचेस चालू होतात ना, तर इथं भरपूर भरपूर गर्दी असते, जबरदस्त अशी. चला, आणि फायनली आपण आता चर्चगेटला पोहोचलोय. Last stop Churchgate.
आणि पाठीमागे बघू शकता हे चर्चगेट स्टेशन आहे. आता आम्ही चाललोय, चालतच चाललोय मरीन लाईनला. तर चला तुम्ही पण आहात आणि हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा किती मोठं स्टेशन आहे चर्चगेट स्टेशन. अशोक, चालत जायला किती मिनटं लागतात?
पाच मिनिट.
पाच मिनिट लागतात चर्चगेट स्टेशनपासून मरीन लाईनला जाण्यासाठी. चला, मुंबईमधील ला, ला, लाल बस, आपली लाल परी, मुंबईची लाल परी ही बघा. जशी गावची कशी आपली लाल परी तशी मुंबईची लाल परी. आणि हे चर्चगेट स्टेशन हा, हे बघा चर्चगेट. चला तुम्हाला चर्चगेट स्टेशन दाखवतो, नंतर जाऊया आपण मरीन लाईनला. तर हे बघा चर्चगेट स्टेशन आणि तिकीट काउंटर चर्चगेटमधलं. संध्याकाळची वेळ आणि कामावरनं सुटणाऱ्यांची भरपूर अशी ग धावपळ चालू आहे ट्रेन पकडण्याची. तर बघा, आणि इथे खाली उतरलात की मार्केट चालू होतं चर्चगेटमधलं मोठं मार्केट. होलसेलमध्ये कपडे वगैरे भेटतात, बुटं वगैरे सगळं काही भेटतं, पैसेच पाहिजेत.
<laughs> मस्त जोक मारा रे. या हस रे हलकट हस. <laughs>
भुयार आहे, भुयारातून जातोय तिकडे. हे बघा आता मार्केट चालू झालं आहे चर्चगेटचं. हे बघा इकडे असे टी शर्ट वगैरे आहेत, इकडे पण आहेत शर्ट वगैरे, भरपूर काही आहे. मस्त इकडे शिक्के आहेत, बॅग वगैरे आहेत इकडे. चला, ह्या भुयारातून बाहेर आलात ना की इकडे जसं समोर चालत जायचंय. आणि इकडे बससाठी इकडे
लाईनीमध्ये उभे राहिलेत. समोर आहे ती बस डबल डेकरची आहे.
दिसतं नाही चर्चगेट स्टेशन आहे. आणि चर्चगेट स्टेशनपासून आपल्याला मॅक्झिमम पाच मिनटं लागतात चौपाटीला जाण्यासाठी मरीन लाईन. तर ही समोर दिसते ही चौपाटी आहे. चला, आणि संध्याकाळचे वाजले साडेसहा. चला आता आपण पोचलोय मरीन लाईनला. ही बघा समोर दिसतं नाही मरीन लाईन आहे. आणि संध्याकाळची वेळ झाली, संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि खूप मस्त हवा सुटते, थंडगार भारी वाटतंय.
तिकडे पोलीस आहेत, तिकडे पोलीस आहेत असे. हा ये अशोक, हा रा- हा रास्ता किधर से आता है? ये आगे.
वो ये वो तो उधर से है यार, लेकिन किधर से?
हाँ. नहीं नहीं, किधर से? अ,
ये मरीन लाइन से भी आते हैं आगे से.
मरीन लाइन से. अच्छा, चला, आपल्याला आता अलीकडे जायचंय, तिकडे जायचंय. मस्त इकडे यांचं काम चालू आहे. हा, आणि इकडे ना फॉरेनर लोक भरपूर येतात मरीन लाईन्सला. आणि हे बघा, इकडे पोलिसांची गाडी लागली. समोरचा नजारा आहे, बघण्यासारखा नजारा आहे, भारी.
मस्त क्लायमेट झालं आणि वातावरण पण मस्त आहे. तर संध्याकाळच्या टायमाला लोक एक्सरसाइज करण्यासाठी पण इकडे येतात. दुपारच्या टायमाला ना भरपूर भरपूर ऊन असतं इथे.
चर्चगेटला पण फॉरेनर लोक भरपूर असतात, भरपूर. आणि मरीन लाईनला.
आणि इकडे कपल्स बसलेत आणि मस्तपैकी एन्जॉय करतायत. इथे माझा मित्र बसलाय. तर मित्र पण मस्तपैकी एन्जॉय घेतोय. आणि हे काळे दगड दिसतात ना, तर हे समुद्रकिनारी का लावतात, कारण भरती येते ना, तर पाणी वरती येऊ नये म्हणून. आणि मी पण मित्राबरोबर मस्तपैकी एन्जॉय करतोय. आणि आपल्या साईडला इकडे कपल्स बसलेत. तर मित्रांनो, तुम्ही पण आलात तर संध्याकाळच्याच टायमाला आहे, कारण दुपारचं खूप खूप ऊन असतं. तर दुपारची एवढी पण गर्दी नसते, संध्याकाळच्या टायमाला भरपूर गर्दी असते. आणि आता मी घरी निघालो आहे. चला आता डायरेक्ट चर्चगेट स्टेशनला भेटूया.
A few moments later.
हे चर्चगेट स्टेशन. तर मित्रांनो, हे आहे चर्चगेट स्टेशन. इकडनं पण जाण्यासाठी आहे रस्ता. चर्चगेटला उतरलात ना का, हा बघा, हा सरळ रस्ता जातो ना, तो मरीन लाईनला जातो. हे चर्चगेट स्टेशन. इकडे पोलीस आहेत उभे. आणि आता वाजलेत किती? साडेसात वाजलेत. आणि गोरेगाव ट्रेन लागली आता पकडायची आपल्याला. चला, भेटली ट्रेन. आणि संध्याकाळची वेळ आहे आणि गर्दी बघा, भीड एवढी गर्दी पण नाही, कमी गर्दी आहे. आणि गोरेगाव ट्रेन आहे, लास्ट स्टॉप गोरेगाव. चला परत येऊया आपण कधीतरी नेक्स्ट टाइम.
आगे तक
तिकडे ना एसी ट्रेन लागली, ती समोर दिसत ना एसी ट्रेन आहे. विरार लागले. तर मित्रांनो मरीन लाईनवरनं पण तुम्ही जाऊ शकता. मरीन लाईनवरनं पण पाच मिनिटं लागतात आणि चर्चगेटवरनं पण पाच मिनिटं लागतात.
A few moments later.
तर मित्रांनो हे आहे मरीन लाईन स्टेशन आणि मरीन लाईनला उतरून ना वेस्टला जायला लागतं आपल्याला. मग तिथनं मग चालत पाच मिनिटं लागतात मरीन लाईनला जाण्यासाठी. पावणे आठ वाजलेत. त्या समोर ना दिवालावरती ना पेंटिंग भारी काढल्यात माशांच्या, परत असे पक्षी आहेत भरपूर, असे मस्त मस्त असे पेंटिंग काढले आहेत भारी. आणि इकडे झाडं आहेत. ये अशोक, हे कोणसा पेड़ है रे? माड काय?
पता नहीं, सुपारी क्या बोल।
सुपारी जैसा आहे. हा, सुपारी सारखं आहे झाड, पण सुपाऱ्या कुठे दिसत नाही. सुपारीचं नाही ॲक्च्युली, दुसरंच कुठलं तरी झाड आहे. मला पण नाही नाव माहिती. तुम्हाला माहीत असेल ते कमेंटमध्ये मित्रांनो सांगा कोणतं झाड आहे. हे वडाचं झाड आहे पाठीमागे गेले. चन्नी रोड, हे चन्नी रोड स्टेशन. <coughs> ॲक्च्युली आज अशोकला सुट्टी आहे, त्यामुळे अशोक बोलला येतोस काय फिरायला, म्हणून काय म्हटलं चल ठीक आहे जाऊया आपण फिरण्यासाठी. तर मरीन लाईनला आम्ही अचानक ठरवलं, आमचा प्लॅन नाही झाला होता, अचानक ठरलं, मग आम्ही निघालो डायरेक्ट चर्चगेटला मरीन लाईन परेश दा बरोबर. चन्नी रोड की मरीन लाईनचा कुठचा तरी आहे, आता मला आठवत नाही.